कृष्ण ये कहते थे, कृष्ण वो कहते थे, कृष्ण ने ये किया, कृष्ण ने वो किया, हे सगळं आपल्याला माहीत आहे. देवाला तर प्रत्यक्ष हे सगळं माहीत होतं, पुढं काय घडणार आहे किंवा हे महाभारत म्हणजे काय. ज्या वेळेला हे सगळी चाल श्रीकृष्णानं अशी खेळत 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 आणली, याचा अर्थ हे जे घडायचं ते घडणारच आहे, हे कोणी टाळू शकणार नाही. पण धर्म वाचला पाहिजे, ही त्याच्या पाठीमागची एक भावना आहे. श्रीकृष्णाने पहिलं सांगितलं होतं, बरोबर कोण काय घेऊन जाणार नाही आणि जे बरोबर आपण घेऊन जाणार आहे त्याचा ध्यास माणूस कधी घेणार नाही. आणि हे क्षुल्लक बरोबर काय येणार नाही हे कौरवांना कळलं नाही कळलं म्हणून ते लढले. पांडवांना कळलं का बरोबर काय घेऊन जायचंय? नाही कळलं. त्यांना जरी कळलं असतं पांडवांना तरी ते कौरवाबरोबर कशाला युद्ध करत बसले असते. याचा अर्थ श्रीकृष्ण हा एक परम मोठी शक्ती आहे आणि अर्जुन हा जो पार्थ आहे तो तुम्ही आम्ही आहोत. त्या युगातही श्रीकृष्णाने जे पार्थाला सांगितलं ते सगळं आताच्या युगामध्ये सुद्धा घडत आहे. आणि आताचे जे आपण सगळे ऐकतोय, देवाचं भक्ती करतोय, आपण सगळे पार्थ आहोत. जो श्रीकृष्णाला मानतो, जो श्रीकृष्णाचं ऐकतो तोच तारणार आहे, तरणार आहे. अन्यथा खूप अवघड परिस्थिती झालेली आहे. महाभारतातले तेच ते दाखले, महाभारतातले ते युद्धाचे प्रसंग, महाभारतात बदलणाऱ्या व्यक्ती, महाभारतामध्ये प्राण्यांच्या भूमिका, झाडांच्या भूमिका, स्त्रियांच्या भूमिका, अगदी सगळ्यांच्या ज्या भूमिका होत्या त्या तसं तसं अगदी तंतोतंत आत्ता घडत चाललेलं आहे. फक्त प्रसंग वेगळे असतील, घरं वेगळी असतील, शस्त्र वेगळं असेल, लक्षात घ्या, पण मृत्यू मात्र सारखा आहे. आणि ज्यावेळेला पापाचा घडा भरतो त्यावेळेला तो लवणणार आहे. हे श्रीकृष्णानं त्यावेळेला पण सांगितलं आणि आत्ताही एक अदृश्य रूपामध्ये तो आपल्याला सांगतोय, तुम्ही जागे व्हा आणि अजूनही वेळ गेली नाही, अजून ऐका.
अहो काय बरोबर नेणार नाही आणि जे बरोबर न्यायचं आहे त्याचा आपण कधी विचार करीत नाही. एवढ्या दोनच वाक्यावर हे सगळं माणसाचं जीवन चाललेलं आहे. आणि हे ज्यावेळेला माणसाला कळेल की आपल्याबरोबर काही येणार नाही पण आसक्ती त्याची सुटत नाही, तोपर्यंत हे रहाट गाडगं असंच चालणार आहे. मग कुठलीही दैवी शक्ती येऊ द्या, एवढ्यापुरतं हे लेक्चर ऐकलं, वा वा वा, टाळ्या वाजवल्या, किती छान होतं, अरे वा, हे देवाने असं सांगितले, अरे वा वा वा, किती छान होतं. पण प्रत्यक्ष अंमलात जोपर्यंत आणत नाही तोपर्यंत ती भक्ती असेल किंवा अगदी कोण तज्ज्ञ सांगणार असेल, काही जरी झालं तरी पालत्या घड्यावर पाणी आहे. म्हणून श्रीकृष्ण समजा, श्रीकृष्ण जाणा आणि श्रीकृष्णानं जे त्यावेळेला सांगितले त्यातली एक जरी गोष्ट आपण आता आपल्या आचरणात आणली तरी आपण सुखी झालो म्हणून समजा किंवा आनंदी राहू, हे मात्र नक्की. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. Have a good day. Thank you.